हॅलो स्टुडंट्स, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8, 9, 10. दहावी आणि बारावीचे विद्यार्थी प्रतीक्षेत आहेत की आपला रिझल्ट कधी येणार आहे. तर मुलांनो, तुमच्या या प्रतीक्षेसाठीच मी तुम्हा सर्वांसाठी घेऊन आले आहे नवीन अपडेट. तर मुलांनो, तुम्हा सर्वांसाठी निकालाची ही प्रतीक्षा जी आहे ती आज मी संपवणार आहे, कारण बोर्डाने आपल्याला निकालाच्या तारखा, संभाव्य तारखा ज्या आहेत त्या निकालाच्या तारखा जाहीर केलेल्या आहेत. त्याबाबतचीच ही बातमी मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन आले आहे. चला तर मग बघूया काय अपडेट आहे दहावी आणि बारावीच्या निकालाबाबतची. पहा मुलांनो, हेडिंग आहे पेपर चेक झाले, मे अखेरीस निकाल लागणार. तर मुलांनो, दहावीचा निकाल आणि बारावीचा निकाल मे अखेरीस लागणार अशी ही बातमी आहे. यामध्ये मी तुम्हाला नेमका निकाल केव्हा लागणार आहे, दहावीचा केव्हा लागणार आहे त्याची तारीख आणि बारावीचा निकाल केव्हा लागणार आहे त्याची तारीख, या दोन्हीही तारखा मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आपण बघूया नेमकी काय बातमी आहे. तर पहा, पेपर चेक झाले, मे अखेरीस लागणार निकाल. राज्य शिक्षण मंडळाच्या सर्व विभागीय मंडळांनी इयत्ता दहावी आणि बारावी परीक्षेच्या उत्तरपत्रिका तपासणीचे काम जवळपास पूर्ण केले आहे, अशी ही बातमी आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, बोर्डच्या परीक्षेच्या उत्तरपत्रिका तपासणीचं जे काम आहे ते जवळपास पूर्ण झालेलं आहे. गुणपत्रिका तयारीचे काम सुरू असून मे महिन्याच्या अखेरीस दहावी आणि बारावीचा निकाल जाहीर करण्यासाठी प्रयत्नशील आहोत, अशी माहिती राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या की बातमी काय आहे नेमकी. पहा, उत्तरपत्रिका तपासणीचं काम तर जवळपास पूर्ण झालेलं आहे. त्याचबरोबर मुलांनो, गुणपत्रिका म्हणजे तुमचे मार्क मेमो तयार करण्याचं काम सुरू असून मे महिन्याच्या अखेरीस म्हणजे या महिन्याच्या शेवटी दहावी आणि बारावीचे निकाल जाहीर आम्ही करणार आहोत, त्याचा आमचा प्रयत्न आहे, अशा प्रकारची बातमी राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिलेली आहे. त्यामुळे मुलांनो, ही बातमी काही फेक नाही आहे. यापूर्वी आतापर्यंत बऱ्याच वेळेला दहावी आणि बारावीच्या निकालाबाबतच्या अनेक वेगवेगळ्या फेक न्यूज तुम्ही ऐकल्या असतील, परंतु मुलांनो, ही न्यूज जी आहे ती आपल्याला मंडळाकडनंच आलेली आहे. मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी ही माहिती दिली.
यात आणखी ते पुढेही सांगतात की निवडणुका होत्या, आचारसंहिता होती, त्यामुळे बरेच जण, बरेच शिक्षक प्रशिक्षणामध्ये गुंतलेले होते. तरीसुद्धा पहा त्यांनी दिलेलं आहे की अशा परिस्थितीतही अधिकारी शिक्षकांनी मेहनत घेत उत्तरपत्रिका तपासणीचे काम वेळेत पूर्ण केले, असे गोसावी म्हणाले. म्हणजेच त्यांचं असं म्हणणं आहे की अनेक कामं असूनसुद्धा, प्रशिक्षण, इलेक्शन ड्युटी हे सर्व कामं असूनसुद्धा काम त्यांनी पूर्ण काम वेळेत करून घेतलेलं आहे. मग त्यासाठी ते आणखी सांगतायत, पहा त्यांचं जे काही म्हणणं आहे ते आपल्याला इथे डबल इन्व्हर्टेड कॉमामध्ये दिलेलं आहे. निवडणुकीच्या कामात शिक्षक वर्ग गुंतलेला असल्यामुळे उत्तरपत्रिकांची तपासणी पूर्ण करणे आव्हानात्मक होते. मात्र निकाल वेळेत जाहीर व्हावा यासाठी आठवड्यातून 2 वेळा VCद्वारे बैठक घेत विभागीय मंडळाच्या अधिकाऱ्यांकडून आढावा घेतला. विभागीय मंडळातील अधिकारी आणि शिक्षकांनी वेळेत काम पूर्ण केले आहे. याचाच अर्थ विद्यार्थी मित्रांनो की आपल्याला ते सांगतायत की एनीहाऊ त्यांनी हे काम पूर्ण करून घेतलेलं आहे. अनेक त्यांच्यासमोर कामं असूनसुद्धा त्यांनी वेगवेगळ्या बैठका घेऊन त्या बैठकांद्वारे हे काम पूर्ण केलेलं आहे. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, कदाचित तुम्हाला असं वाटेल की ही बातमी फेक आहे का? तर पहा, लोकमत पेपर जो की बहुतेक सर्वजण वाचतात, त्या लोकमत पेपरमध्ये सुद्धा तुम्हाला ही बातमी जी आहे ती आलेली दिसून येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, हीच सेम न्यूज पहा, इथे मी तुम्हाला मुद्दाम दाखवते आहे. लोकमत न्यूज नेटवर्क पुणे यांच्यामार्फत आलेली सेम बातमी आहे जी मी तुम्हाला आत्ता वाचून दाखवली. तर यामध्ये सुद्धा पहा तुम्हाला दिलेलं आहे की नेमकी बातमी कशी आहे आणि निकाल कसा लागणार आहे. तर मे अखेरीस 10वी आणि 12वीचा निकाल लागणार आहे हे यामध्ये सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता मी तुम्हाला सांगते की नेमक्या तारखा जाहीर झाल्या आहेत का. मंडळाने जसं सांगितलेलं आहे की मे अखेरीस निकाल लावण्याचा आमचा प्रयत्न आहे. तर मुलांनो, त्याच्याही पुढे जाऊन आणखी एक न्यूज, आणखी एक अपडेट अशी आलेली आहे. पहा मुलांनो, ही तर मी अपडेट तुम्हाला सांगणारच आहे, पण त्यापूर्वी एक बातमी तुमच्या सर्वांसाठी सांगते मी की आपण सध्या आपल्या चॅनलवर दहावीच्या विद्यार्थ्यांनाच नाही तर अगदी दुसरी तिसरीच्या मुलांपासून कुणीही ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही किंवा थोडंफार वाचता येतं त्या सर्व मुलांसाठी सुद्धा आपण एक वेगळी सिरीज चालू केलेली आहे. ती तुम्ही जरूर सर्वांनी पहा. ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही किंवा वाचायला इंग्रजी मी त्यामध्ये शिकवते आहे. तर स्टुडंट्स, हे तर आहेच, त्याचबरोबर आपण दहावीचे सर्व लेसन्स आणि दहावीचं ग्रामर या सगळ्याचा आपण अभ्यास त्यामध्ये घेतो. त्याचे सर्व व्हिडिओज मी पाठवत असते, ते जरूर पहा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि आता महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे मग मॅडम सांगा तर की निकाल नेमका केव्हा लागणार आहे.
तर मुलांनो, 90% कामकाज हे पूर्ण झालेलं आहे, ही मी तुम्हाला पुढची अपडेट सांगते आहे. आणि बघा, निकालाची तारीख सध्या आत्ता जी संभाव्य तारीख जाहीर झालेली आहे ती आहे 12वीचा निकाल 25 मे रोजी जाहीर होईल. 25 मे ही संभाव्य तारीख दिलेली आहे, या दिवशी 12वीचा निकाल लागेल. तर 10वीचा निकाल हा 2 जून रोजी जाहीर करण्यात येईल असं मंडळामार्फत कळवण्यात आलेलं आहे. तर पुन्हा एकदा विद्यार्थी मित्रांनो, 12वीचा रिझल्ट हा 25 मे या दिवशी लागेल, तर 10वीचा निकाल हा 2 जून रोजी लागेल अशा संभाव्य तारखा ह्या मंडळाकडनं देण्यात आलेल्या आहेत. मुलांनो, अशा सर्वच ह्या तर संभाव्य तारखा आहेत. आणखी जर यामध्ये छोटी मोठी बदल जर झाला तर जी काही न्यूज असेल, ती जी काही अपडेट असेल ती मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. या सर्व अशा वेगवेगळ्या अपडेट्ससाठी माझ्यासोबत राहा. चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या, कारण यासारख्या वेगवेगळ्या अपडेटसुद्धा मी तुमच्या सर्वांसाठी घेऊन येत असते. सो स्टुडंट्स, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ही न्यूज सर्व आपल्या विद्यार्थी मित्रांजवळ शेअर करा. Thank you so much for watching.